नमस्कार, मी क्रिष्णा वाघमारे, गावकरी News 24मध्ये आपले स्वागत आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज कडा येथे सुरेश आण्णा धस यांच्या प्रचारासाठी माननीय पंकजाताई मुंडे यांची सभा ठेवलेली आहे. त्यावरती एक नजर टाकूया.
आष्टी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे, तर तुम्हाला पण नमस्कार. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके नेते, गेले 5-6 वर्ष जे 3 जिल्ह्याचे आमदार म्हणून ज्यांनी काम केलं, मी आमदार व्हायच्या महिनाभर आधीच त्यांची आमदारकी संपली, म्हणजे पूर्ण वेळ 6 वर्ष त्यांना काम करता आलं. ते आपल्या सर्वांचे लाडके सुरेश आण्णा धस. उमेदवाराचं काम आहे नाव घेणं, हात जोडणं, पाया पडणं, मंदारी करणं. आम्ही तर स्टार प्रचार घेत. खरं तर सुरेश अण्णांना मी म्हणलं की तुम्हाला या सभेची गरज नाही, माझी आज सभा जालना जिल्ह्यात आहे, तर त्यांचा जीव लागलाय कांगणीला आणि मला इथून उशीर झाला तर तिथे पोचायला उशीर होईल. पण ही आपली पारंपरिक सभा आहे. पहिले आपण नदीपात्राच्या तिथे घ्यायचो, काय शंकर? आम्ही नदीपात्राच्या तिथे घ्यायचो की नाही? मौलाली बाबाच्या तिथे, बरोबर. तर ते काय नंतर बांधकाम झालंय, रस्ते झाल्यामुळे तसंच राहील. तर आज ही आपली पारंपरिक सभा आहे आणि या पारंपरिक सभेला महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांना विजयी करा अशी विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभी आहे.